हॅलो फ्रेंड्स, कालच्या व्हिडिओमध्ये आपण physics या टॉपिकचे चाप्टर बघितले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रसायन रसायनशास्त्र chemistry चे चाप्टर बघणार आहोत. रसायनशास्त्र म्हणजेच chemistry, chemistry चे चाप्टर बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी आम्ही तुमच्यासाठी सामान्य रेल्वे सामान्य विज्ञानची नवीन बॅच घेऊन आलेलो आहोत. जर ती बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर त्यासाठी एक नवीन ॲप आहे. ते ॲप ॲपचं नाव आहे दिव्या ऑनलाईन क्लासेस. तुम्ही हे ॲप प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करून डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला त्या या ॲपमध्ये आमचं सामान्य विज्ञान तसेच गणित व बुद्धिमत्ता या तीनही सब्जेक्टची तुम्हाला बॅच तिथून मिळू शकतील. चला तर मग आपण आपल्या टॉपिक्सकडे वळूया. एक आहे एक आहे द्रव्याची संकल्पना, कन्सेप्ट ऑफ मॅटर. यामध्ये आपण द्रव्याची संकल्पना तसेच भौतिक अवस्था व अवस्थांतरण यांचा अभ्यास करणार आहोत. तसेच रेल्वेला जे उदाहरणे रेल्वेला पडलेली जी उदाहरणे आहेत ते देखील आपण यामध्ये सोडवणार आहोत. त्यानंतर पुढे आहे द्रव्याचे रासायनिक वर्गीकरण, केमिकल क्लासिफिकेशन ऑफ मॅटर. यामध्ये आपण शुद्ध प यामध्ये आपण बघणार आहोत शुद्ध पदार्थ कोणते, त्यानंतर या पदार्थांचे वर्गीकरण कसे केले जाते हे आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. पुढे आहे अणु व त्यांची अणु अणु व त्यांची रचना, ॲटम अँड it's structure. यामध्ये आपण अणु म्हणजे काय, त्यानंतर अणूंची रचना बघणार आहोत. तसेच अणु अणुसंवर्धन अणुसंवर्धनाचे जे आधुनिक सिद्धांत मांडले गेलेले आहेत ते सिद्धांत आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर railway एक्झाममध्ये जे उदाहरणं आलेली आहे ते आपण इथे सोडवून घेणार आहोत. त्यानंतर पुढे आहे आवर्त सारणी, पेरियोडिक टेबल. आता आवर्त सारणीमध्ये या चॅप्टरमध्ये आपण आवर्त सारणीचे डेफिनेशन तसेच त्याचबरोबर आवर्त सारणीचे जे क्रम आहे ते क्रम आणि त्यांचे त्या क्रमांचे नियम आहे ते नियम आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. पुढे सेकंड आहे मूलद्रव्यांचे वर्गीकरण, क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स. आता मूलद्रव्यांचे वर्गीकरण यामध्ये आपण मूलद्रव्यांचे वर्गीकरण बघणार आहोत. तर त्या प्रामुख्याने मूलद्रव्यांचे तीन तीन भागांमध्ये विभागले आहे, तर ते तीनही भाग आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. त्यानंतर पुढे आहे धातू, मेटल. यामध्ये आपण धातूची डेफिनेशन बघणार आहोत, धातूची संकल्पना बघणार आहोत, त्याचबरोबर त्याचे गुणधर्म तसेच धातूवरती धातूंच्या अभिक्रिया ज्या आहेत त्या अभिक्रिया आपण बघणार आहोत. त्याच त्यानंतर railway एक्झामला जे धातूवरती जे उदाहरणे आलेली आहेत ते उदाहरणे देखील आपण सोडवून घेणार आहोत.
पुढे आहे अधातू, नॉन मेटल. त्यानंतर अ, अधातू नॉन मेट अधातू अ, त्याचे डेफिनेशन, त्यानंतर अधातूचे जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म, तसेच अधातूचे प्रामुख्याने रासायनिक गुणधर्म जे आहेत ते आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. त्यानंतर पुढे आहे अ, खनिजे व धातुके, मिनरल्स अँड ओर्स. यामध्ये खनिजे व धातुके यांच्या डेफिनेशन आपण बघणार आहोत. तसेच अ, श-, धातूंचे शुद्धीकरण, धातूंच्या शुद्धीकरणाच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धती आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. तसेच, अ, एक्झाम, railway एक्झामला जे, अ, उद-, प्रश्न पडलेले आहेत ते प्रश्न सुद्धा आपण यामध्ये कव्हर करून घेणार आहे. अ, त्यानंतर पुढे आहे आम्ल, आम्लारी व क्षार, ॲसिड, बेसेस अँड साल्ट. आता आम्ल, आम्लारी, क्षार या तीनही कन्सेप्ट कन्सेप्टच्या आपण संकल्पना घेणार आहोत, त्यानंतर डेफिनेशन घेणार आहोत. तसेच या तीनही संकल्पनांचे गुणधर्म जे आहेत ते गुणधर्म देखील आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. तसेच, अ, एक्झामला, अ, सॉरी, तसेच railway एक्झामला जे उदा-, अ, एक्झाम प्रश्न पडलेले आहेत ते प्रश्न देखील आपण या, अ, चॅप्टरमध्ये, अ, सोडवून घेणार आहोत. पुढे आहे किरणोत्सरिता, रेडिओ ॲक्टिव्हिटी. आता किरणोत्सरिता या चॅप्टरमध्ये किरणोत्सरी पदार्थ म्हणजे काय, त्यानंतर किरणोत्सरी पदार्थांचे परिणाम आणि त्यांचे उपयोग जे आहे ते आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. त्यानंतर पुढे आहे आण्विक रसायनशास्त्र, न्यूक्लिअर chemistry. आण्विक रसायनशास्त्र या चॅप्टरमध्ये आपण आण्विक रसायनशास्त्र म्हणजे काय, त्यानंतर आण्विक रसायनशास्त्राचे जे गुणधर्म आहे ते गुणधर्म आपण बघणार आहोत. त्याचबरोबर railway एक्झामला जे उदाहरणं आलेली आहे, अ, ते आपण या, अ, आण्विक रसायनशास्त्र या चॅप्टरमध्ये, अ, स-, सॉल्व्ह करून घेणार आहोत. पुढे आहे कार्बनी रसायनशास्त्र, ऑर्गॅनिक chemistry. यामध्ये आपण, अ, कार्बन म्हणजे काय, त्यानंतर कार्बनचे रा-, रासायनिक गुणधर्म जे आहेत ते गुणधर्म आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. त्यानंतर आहे रासायनिक अभिक्रिया, केमिकल रिॲक्शन. यामध्ये आपण रासायनिक अभिक्रिया म्हणजे, अ, य-, या चॅप्टरमध्ये रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय, त्यानंतर रासायनिक अभिक्रियेचे गुणधर्म, तसेच क-, रासायनिक अभिक्रियेचे प्रकार व नियम आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. पुढे आहे विविध माहिती, अदर इन्फॉर्मेशन. यामध्ये आपण, अ, chemistry चे जे बेसिक आहे ते बेसिक, अ, बेसिकपासून कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत. तसेच, अ, एक्झामला आलेले जे काही, अ, क्वेश्चन आहे ते क्वेश्चन आपण यामध्ये सर्व, अ, कव्हर करून घेणार आहोत. अशा प्रकारे, अ, हा chemistry चा सिलेबस आज आपण बघितला. अ, chemistry चा सिलेबस आज आपण बघितला. अधिक माहितीसाठी तुम्हाला टेली अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तसेच तुम्हाला काही जर डाऊट असतील तर तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता, स कमेंट्स करून सांगू शकता. तसेच तुम्हाला जर आमच्या रेल्वे प्रेमी मराठी क्लासेसला जॉईन करायचं असेल तर तुम्ही आमच्या रेल्वे प्रेमी मराठी क्ला क्लासेसचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअप नंबर आहे seven three five zero nine three five two six two. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.